मुंबईमध्ये झालेला रोहित आर्यचा एन्काऊंटर फेक होता का? तो व्यक्ती जर मनोरुग्ण होता तर त्याला 2 कोटींचं काम सरकारने का दिलं होतं? लहान मुलांना वेठीस ठेवणं बेकायदेशीर, अनैतिक, धोकादायक होतं, पण व्यवस्थेनेच त्याच्यावर ही वेळ आणली असं लोक का म्हणत आहेत? मंत्री दिपक केसरकर यांनी दिलेलं स्पष्टीकरण योग्य आहे का? एन्काऊंटर झालेल्या रोहित आर्यच्या वकिलांचं याच्यावर काय मत आहे? या सर्वांची उत्तरं या व्हिडिओत जाणून घेऊयात. नमस्कार, मी दिनेश, तुम्ही पाहताय maharashtra katta. पवईत 17 मुलांना डांबून ठेवून अगदी फिल्मी स्टाईलमध्ये दिपक केसरकर यांच्याशी बोलायचंय अशी मागणी करणाऱ्या रोहित आर्य याचा एन्काऊंटर करण्यात आला. सर्वजण या 17 मुलांचा जीव वाचवल्याबद्दल पोलिसांचं कौतुक करत आहेत, पण ज्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी नाही, सरकारच्याच एका योजनेत ज्याचा गौरव करण्यात आला होता, देशाच्या पंतप्रधानांनी त्याच्या कामाबद्दल प्रशंसा देखील केली होती. माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनीही त्यांच्या कामाचं कौतुक केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला आहे. त्याच्या तावडीतून मुलांना वाचवण्यासाठी त्याचा खूनच का करावा लागला अशा प्रतिक्रिया समाज माध्यमांवर लोक देत आहेत. विरोधी पक्षातील नेते विजय वडेट्टीवार यांनीही पोलिसांचं अभिनंदन केलं. मात्र जर सरकारी तिजोरीत पैसे नाहीत तर कशाला योजना राबवता? सोबतच सरकारनं अशी किती बिलं थकवली आहेत असाही प्रश्न त्यांनी माध्यमांशी बोलताना सरकारला विचारला. या सगळ्यात शालेय शिक्षण मंत्री राहिलेल्या दिपक केसरकर यांचं नाव येत असल्यामुळे त्यांनी त्याच दिवशी माध्यमांशी बोलताना सांगितलं की संबंधित व्यक्तीने कामं केली होती, त्याची रीतसर बिलं त्याला मिळाली असती. सरकारी कामाचे पैसे मिळतातच, पण हे अनुदान देताना त्यामध्ये काही त्रुटी आढळल्या होत्या. त्याने तयार केलेल्या वेबसाईटसाठी त्याने विद्यार्थ्यांकडून फी गोळा केली होती, त्यामुळे या अडचणी आल्याचं त्यांनी सांगितलं. त्यांनी ही फी परत करून त्याचे रीतसर पुरावे दिले असते तर त्याला मिळणारं अनुदान घेता आलं असतं, असंही त्यांनी माध्यमांशी बोलताना सांगितलं. आज रोहित आर्याचे वकील यांनी माध्यमांशी बोलताना अनेक गंभीर आरोप सरकार आणि पोलिसांवर केले आहेत. ते म्हणाले की हा फेक एन्काऊंटर आहे. ज्याचा जीव तुम्ही घेतला तो काही दहशतवादी नव्हता, त्याची याआधी कुठलीही गुन्हेगारी पार्श्वभूमी नव्हती. तो 2 तास पोलिसांशी बोलताना त्याची जी मागणी होती, त्याचे पैसे मिळावे, हे मिळवून देऊ असा विश्वास त्याला दिला गेला असता तर तो सरेंडर झाला असता. तो जर मनोरुग्ण आहे असं मीडियाला सांगितलं गेलं तर मग त्याला एवढी कामं आणि जबाबदारी का दिली होती? मुळात त्याच्यावर हे चुकीचं कृत्य करण्यासाठीची परिस्थिती कुणी आणली? त्याने अनेक दिवसांपासून आपले पैसे मिळावे यासाठी चकरा मारल्या, उपोषण केलं, आत्महत्येचा प्रयत्न केला, पण यामुळे आपले पैसे मिळणार नाहीत हा विश्वास त्याला झाल्याने एका सिनेमाच्या प्रभावामुळे आपल्याला अशा पद्धतीने न्याय मिळेल असं त्याला वाटलं असण्याची शक्यता अधिक आहे. एवढं होऊनही त्याला न्यूट्रल करण्यासाठी त्याच्या पायात गोळी का नाही मारली? त्याने किती गोळ्या फायर केल्या ज्यामुळे तुम्हाला त्याला जीवे मारण्यासाठी गोळीबार करावा लागला? असे अनेक प्रश्न त्यांनी माध्यमांशी बोलताना उपस्थित केले आणि सरकार तसेच पोलिसांवर अनेक गंभीर आरोप केले. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? आपल्या हक्कासाठी किंवा मागण्यांसाठी असं लहान मुलांना ओलीस ठेवणं योग्य होतं का? पोलिसांना हे प्रकरण अधिक चांगल्या पद्धतीने हाताळता आलं असतं का? शालेय शिक्षण विभागाची भूमिका या प्रकरणामध्ये संशयाच्या भोवऱ्यात आहे का? तुमचं मत कमेंट करून सांगा आणि अशाच व्हिडिओसाठी Maharashtra Kattaला सबस्क्राईब करा. धन्यवाद.